एक मराठा लाख मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी जय शिवराय. मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, हर हर.
आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन गेले सहा महिने वर्षभर चालू केलं होतं, त्या आंदोलनाला खूप मोठं यश त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि गेल्या मागच्या वेळेला ज्यांनी पहिल्यांदा ज्याला उपोषण केलं होतं त्यावेळेला कुणबी दाखले शोधण्यासाठी शासनानं सर्वतोपरी प्रयत्न केले आणि जवळपास पन्नास चोपन्न लाख दाखले कुणबी समाजाच्या त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळाले होते. आणि त्याच्यानंतर ज्या मागण्या होत्या त्या मागण्यासाठी मुंबईपर्यंत कूच करण्याचा प्रयत्न आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी केला होता आणि त्याला खूप मोठं यश आज या ठिकाणी मिळते. आणि काल ज्या मागण्या तीन मोठ्या प्रमुख होत्या, तर ते सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्यावं यासाठी असेल किंवा मराठी मुलांचं जे शैक्षणिक नुकसान होत होतं त्या सगळ्या शैक्षणिक नुकसानाचा फायदा व्हावा, के जी ते पी जी सगळ्यांना त्या ठिकाणी जोपर्यंत कोर्टात आरक्षण होत नाही तोपर्यंत शिक्षण मोफत व्हावं ही मागणी मान्य केली, गुन्हे मागे घ्यायची मागणी त्या ठिकाणी मान्य केली आणि निश्चितपणे मराठा समाजाला त्या ठिकाणी खूप मोठं यश आदरणीय जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे त्या ठिकाणी आले. आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं जरांगे पाटील साहेबांच्या ठिकाणी खूप मोठं अभिनंदन करतो, शासनाचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी चांगला निर्णय घेतला आणि ज्या आमच्या मराठा समाजाच्या मागण्या होत्या निश्चितपणे त्या मागण्यांना त्यांनी खूप मोठं पाठिंबा देऊन आम्हाला या ठिकाणी आदरणीय जरांगे पाटील साहेबांना आणि सकल मराठा समाजाला आम्हाला या ठिकाणी खूप मोठं यश आले. यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले सगळ्या महाराष्ट्राभर त्या ठिकाणी प्रयत्न झाला होता. आमच्या सगळ्यांच्या वतीनं आज हे सगळे नेते मंडळी असतील, सगळे नेते मंडळी एकत्र येऊन त्या ठिकाणी या मराठा समाजासाठी प्रयत्न करत होते. ज्या आमच्या या विटा शहरातून खानापूर तालुक्यातून ज्या ज्या मराठा समाजाच्या लोकांनी या ठिकाणी प्रयत्न केले, काही लोक मुंबईपर्यंत गेले, काही लोक जे जे मुंबईपर्यंत गेले ते जाण्याची राहण्याची व्यवस्था सकल मराठा समाजाने केली. सगळ्यांच्या या ठिकाणी प्रचंड कष्ट आहे. या कष्ट केलेल्या सगळ्या लोकांना आम्ही सगळे मनापासून या ठिकाणी आभार मानतो, जरांगे पाटील साहेबांचा आभार मानतो.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यांचा आभार मानतो की या सर्वांनी प्रयत्न करून आम्हाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न केला. येत्या भविष्य काळामध्ये ही आरक्षण निश्चितपणे शैक्षणिक आणि नोकरी ह्या विषयामध्ये खूप मोठं यश या मराठा समाजाला जे गरजेचं होतं. कारण तलाठीची परीक्षा, मी आज सकाळी व्यायाम करताना एक मुलगा मला भेटला होता, त्याला इतर समाजापेक्षा पन्नास मार्क जास्त आहेत, पण तो मुलगा मराठा असल्यामुळे बाहेर पडला त्यातून. हे अन्याय होतोय, तो अन्याय थांबवण्याचं काम निश्चितपणे या या आरक्षणाच्या माध्यमातून पूर्ण होईल. आम्ही सर्वांच्या वतीनं मनापासून या सर्वांचा आभार मानतो.
हा लढा हा जो लढा होता, या लढ्यासाठी तमाम हिंदुस्थानातील मराठा एकवटला होता. मराठ्यांचा इतिहास हा प्रेमाचा व दातृत्वाचा कायमच राहिलेला आहे. आज पुन्हा एकदा मराठ्यांनी पूर्ण जगाला एकजुटीचा इतिहास दाखवून दिला. मराठा एक जर एकजूट झाला तर काय करू शकतो? मुंबई ही फक्त मराठा थांबवू शकते, मुंबईच काय पूर्ण महाराष्ट्र मराठा थांबवू शकते, हे मराठ्यांनी सिद्ध करून दाखवलेले आहे. आदरणीय यासाठी निस्वार्थी व खऱ्या पारदर्शकपणाने व जीवाची बाजी लावणारे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे व त्यांच्यामुळे हे घडलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जो सकल मराठा समाजानं मुंबईमध्ये आझाद मैदानात मोर्चा काढायचं ठरवलं होतं, त्यासाठी आपल्या तालुक्यातून जे लोक त्या मोर्चासाठी गेले होते, आता ते सर्व विजयी होऊनच आपण माघारी येणार आहे. आणि त्या लोकांची एक विजय मिरवणूक आपण संध्याकाळी पाच वाजता किंवा त्यांचं टायमिंग जे होईल ते सहा वाजता आपण त्यांचं विजय मिरवणूक काढायची आहे. त्यावेळी मी आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की आपण सर्वजणांनी त्या विजय मिरवणुकीसाठी संध्याकाळी सहा वाजता नेवरी नाक्यात उपस्थित राहायचं आहे. नेवरी नाक्यात नेवरी नेवरी नाक्यात उपस्थित राहायचं आहे. आणि
एक मराठा, खास करून खास करून आम्ही सुद्धा मुंबईला गेलो होतो.
मराठा.
मुंबईतील जे मी अनुभव घेतला, मराठा समाज एकत्र आल्यानंतर काय होतंय त्याचा प्रत्यक्ष डोळ्याने अनुभव घेतलेला एक मी मराठा आंदोलक आहे. मी ज्या वेळेला रात्र प- पनवेल ते टी लाईन या चार किलोमीटरच्या अंतरामध्ये काढले, नवी मुंबईतल्या सर्व मराठ्यांचं मी प्रामाणिकपणे आभार व्यक्त करतो. तुम्ही जी साथ दिली, तुम्ही जी आमची व्यवस्था केली त्याबद्दल तुमचे आभार. तसेच आम्हाला पूर्ण खात्री होती, कारण रात्रभर ज्या पद्धतीने मी मागेच म्हटलं की दहा मिनिटात कमीत कमी एक हजार वाहने त्या हायवेने जात होते. विदर्भ मराठवाड्यातून आलेले ट्रकच्या ट्रक आयसरच्या आयसर भरून जात होते. आम्हाला पूर्ण खात्री होती की एवढी मोठी संख्या मुंबई मुंबई पेलू शकणार नाही आणि सरकार आपल्या बाजूने त्वरित निर्णय घेईल ही खात्री बाळगून आणि एक लक्षात घ्या, आदरणीय एखादं नेतृत्व जर विश्वासू सापडले तर आपण इतिहास घडवू शकतो. हे मनोज जरांगे दादा पाटील यांच्या माध्यमातून आपण डोळ्याने पाहिलेले आहे. खानापूर तालुक्यातील व कडेगाव आसपासच्या सर्व जिल्ह्यातील ज्या मराठा बांधव भगिनी आणि सर्व समाजातील ज्या ज्यांनी आम्हाला आंदोलनासाठी आणि सहकार्य केले त्या सर्वांचे खानापूर तालुका मराठा समन्वय समितीतर्फे आभार. एक मराठा.
मराठा आरक्षणाच्या लढाई दरम्यान मनोज जरांगे पाटील हा अतिशय प्रामाणिक नेता महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला सापडलेला आहे. हे मराठा समाजाला एवढं प्रामाणिक नेतृत्व आजपर्यंत कधी मिळालं नव्हतं. हा मराठ्यांचा लढा आजचा नाही आहे, तो गेल्या अनेक दिवसापासून अतिशय शालिनीताई पाटील असल्यापासून, वसंतदादा असल्यापासून हा लढा होतोय. पण त्याला आज यश मिळलंय, कारण याचं श्रेय महाराष्ट्र महाराष्ट्रातील मराठ्यांबरोबर मराठ्यांचा नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना दिलं पाहिजे. त्याचबरोबर मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी हे ते मागण्या सर्व मान्य करून आज मराठ्यांना आरक्षण दिलं. आणि ते सगळं डिक्लेअर करताना केसरकर साहेबांनी ते आज काल एका विट्यातल्या न्यूज चॅनलला एक बातमी आली होती की केसरकर साहेबांनी ते डिक्लेअर केलं होतं की मराठा आरक्षणाच्या मराठा आंदोलकांच्या सर्व मागण्या मान्य, अगदी तंतोतंत त्याच पद्धतीनं आणि तसंच जे ज्या पद्धतीनं काल न्यूज लागली होती त्या पद्धतीनं आज ते आज पहाटे सकाळी उठल्या उठल्या आपल्या आम्हाला सगळ्यांना बघायला मिळालं. म्हणून कालच प्रिडिक्शन केलेल्या या न्यूज चॅनलचे, मराठी न्यूज चॅनलचे, विट्या शहरातील मराठी न्यूज चॅनलचे शतशः आभार.
एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मनोज दादा जरांगे पाटलांचा, मनोज दादा जरांगे पाटलांचा.
क्रांतीसूर्य मराठा योद्धा माननीय जरांगे साहेब यांच्या कष्टामुळे, आर्थिक परिश्रमामुळे जे आज मराठी कुणबी समाजाला जो न्याय मिळाला आहे त्या न्यायाला विस्मरून आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मेळाव्यामध्ये जे शिवरायांची शपथ घेऊन विस्मरून जे मराठा समाजाला आरक्षण देणार हा शब्द ठाम भूमिकेतून सांगितला, तो आज खऱ्या अर्थाने खरा करून दाखवलेला आहे. त्यामुळं आपल्या मराठा समाजाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मराठा समाज खूप खूप आभारी आहोत. तसंच एकनाथ शिंदे साहेब आणि मनोज जरांगे दादा साहेब यांच्या मराठा समाज हा ऋणी राहील, कायम अविस्मरणीय हा ऐतिहासिक क्षण आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मराठा समाज आम्ही त्यांचा ऋणी आहे आणि खूप खूप आभारी आहोत.
एक मराठा.
लाख मराठा.